ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरासह सिडको, इंदिरानगर या भागांमध्ये चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामध्ये घरफोडी, चेन स्नॅचिंग यासारखे प्रकार घडत आहेत, परंतु यामध्ये आता मुक्या जनावरांचा देखील समावेश झाल्यानं नागरिकांमध्ये आता आश्चर्य व्यक्त होत आहे. असाच एक प्रकार अंबड गावामधील कम्फर्ट झोन या ठिकाणी घडला आहे. नानूबाई बाळू देहाडे या 60 वर्ष वृद्ध महिला यांच्याकडे असलेल्या 15 बकऱ्या चारा खाण्यासाठी घेऊन गेल्या होत्या. त्या ठिकाणी दोन इसम आले आणि ते आजीसोबत बोलू लागले, तर त्यामधील एका इसमानं चारा खाण्यासाठी आलेल्या 5 बकऱ्यांना मक्याचं कणीस दाखवून त्यांनी आणलेल्या चारचाकी वाहनाकडे वळवलं आणि गाडीमध्ये टाकून पसार झाले. आजी परत घराकडे बकऱ्या घेऊन जात असताना 5 बकऱ्या कमी जाणवल्या. त्यानंतर जवळच लावलेल्या एका खाजगी कंपनीचे CCTV check केला आणि यामध्ये दोन इसमांनी स्विफ्ट कारमध्ये बकरी चोरून नेल्याचं लक्षात आलं. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
काय झालं आजी?
ना बकऱ्या 3:30 वाजता मी ते कंपाऊंड जवळ पाणी प्यायला नेते. पाणी प्यायला न्यायला नेहमी प्रमाणे मी तिथं त्या उसाकल्या उसाकल्या, रोड आडा आला म्हणून मी रोड क्रॉस करायला गेले. रोड क्रॉस करायला गेले तर त्याच्यात एक माणूस आला. तर ते माणसाने मला उभं केलं. मग तो ओळख सांगायला लागला इकडची तिकडची. तर त्यांना 15-20 मिनिटं माझे तिथं घेतले. तर मी कशी म्हणते, चाल म्हणलं भाऊ, माझ्या बकऱ्या गेल्या पुढं. ओळख नाही पाळख नाही काही नाही त्याची माझी. अशी टू व्हीलर होती. मग मी त्याला सोडून दिलं आणि पुढे गेले. पुढे गेले आणि मग सगळ्या बकऱ्या गागायला लागल्या. गागायला लागल्या तर मग मी पाहायला लागले, म्हणलं बकऱ्या गागू राहिल्या का म्हणून अशी पाहायला गेलं तर एकदम 4 बकऱ्या कमी कमी. तर मग मी म्हणले बाई बकऱ्या गेल्या बकऱ्या गेल्या. तर मला कसं वाटलं, म्हणलं मला सोडून तर त्या जाती नाही. मी जेव्हा ढळण तेव्हाच त्या बकऱ्या ढळायच्या, तशा ढळती नाही. मग जशी मी इकडे तिकडे तेवढ्या जागात पाहू राहिले पाहू राहिले, तर मग मला कसं संशय आला, म्हणलं यायला मी दिसले नसेल तर ना जाणे आपण रोज खाली जातो त्याच्या अवघाने खाली गेले असते. म्हणून मग मी त्या तार कंपनामध्ये बकऱ्या कोंडल्या आणि तेवढं परिषद लगेच सगळं पाहिलं मी. याच खालचं आंबडचं अख्ख्या याच्या डबल डबल चक्रा मारल्या. इकडं घरा लोक आले तरी कुठंच काही नाही. मग परत माघारी गेले आणि मग त्या कंपनीवाल्याला म्हणलं भाऊ एक काम करा म्हणलं, इकडून माझ्या बकऱ्या गेल्या, मला तुम्ही पाहू द्या म्हणलं त्या कॅमेऱ्यामध्ये. मग त्यानं ते कॅमेऱ्यात मला दाखवलं. दाखवलं तर त्याला अशी मक्का दाखवत्या, पांढरी गाडी आहे, अशी मक्का दाखवत्या आणि एक एकच त्या गाडीमध्ये वडी त्या. तर ते एक बकरू हातातून निसटत तरी तो ती मक्का दाखवून आखून बोलून घेतो आणि परत मध्ये घेतो, मध्ये घेऊ.
तक्रार दिली का?
अ?
तक्रार दिली?
हा, परत अंबड पोलीस स्टेशनला.
कुठे दिली? किती रुपयाच्या बकऱ्या होत्या काय?
बकऱ्या 20-20 हजार रुपयाची बोकडे, 30 हजाराची बकरी, परत एक 15-20 हजाराची बकरी, 2 बकऱ्या आणि 2 बोकडे.
काय नाव आहे तुमचं?
नानूबाई बाळू देहाडे. नाही, मी एकटी करते एकटी खाते. माझा मुलगा आत्ता वारला 5-6 महिने झाले, 30-35 वर्षाचा, लग्न व्हायला नव्हतं काही नव्हतं. दोघं मायलेकरं आम्ही करून खात होतो. तर त्याच्यात मला ह्यो असा घाला दिला.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.